श्री स्वामी समर्थ. उदय पावणारा सूर्य ज्याप्रमाणे रात्रीच्या अंधाराचा नाश करतो, त्याचप्रमाणे आत्मज्ञानाने सर्व भ्रम नष्ट होतात. एखादे काम करण्यास आपण पूर्णपणे असमर्थ आहोत हे समजून आल्यावर आपण पूर्णपणे ईश्वरावर भरवसा ठेवतो आणि या भावनेलाच प्रार्थना म्हणतात. भक्ती ही अशक्यला शक्य करून दाखवते, पण अशक्यला शक्य करण्यासाठी भक्ती करू नका, तर परमेश्वरालाच प्राप्त करून घेण्यासाठी भक्ती करा. काही उत्तुंग करण्याची जिद्द बाळगावी, विचारांवर विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्तृत्वाने साध्य करावे. तुम्ही ठरवलेल्या ध्येयावर लोक हसत नसतील तर तुमची ध्येय खूपच लहान आहेत हे लक्षात घ्या. संघर्षाशिवाय कधीच काहीच नवे निर्माण झालेले नाही. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, स्वामींचे संदेश म्हणजे आपल्यासाठी भविष्यातील काही निर्णय घेण्यास मदत, प्रोत्साहन, स्वामींचे संकेत किंवा आशीर्वाद असू शकतात. समोर दोन पर्याय दिसत आहेत, त्यापैकी अकरा वेळा नामस्मरण करून एक पर्याय निवडा आणि बघा स्वामी तुम्हाला काही संकेत किंवा संदेश देत आहेत का. इच्छा असल्यास आपण दोन्ही पर्याय बघू शकतो. चला तर सुरू करूया आजचा स्वामी संदेश. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी समोरील लाल रंगाचे फूल हा प्रथम पर्याय निवडला असेल त्यांना स्वामी सांगतात, बाळांनो, मी बघत आहे तुम्ही निष्कारण चिंता करत बसला आहात. कशाला इतका विचार करता? ज्या गोष्टी आपल्या हातात नाही, ज्या गोष्टींवर आपले नियंत्रण नाही, त्याबद्दल चिंता करून काय फायदा? उलट यामुळे तुमचा मौल्यवान वेळ आणि ऊर्जा वाया जाणार आहे. आपण सगळेच जाणतो की आयुष्यात सुख दुःख, चढ उतार येतच असतात, पण या प्रत्येक परिस्थितीत आपण काय करतो हे महत्वाचं आहे. चिंता करत बसण्यापेक्षा तुम्ही त्या परिस्थितीला कसे सामोरे जातात, त्यातून मार्ग कसा काढतात हे जास्त महत्वाचे आहे. आमच्यावर विश्वास ठेवा. तुमच्या प्रत्येक अडचणीत, प्रत्येक संकटात आम्ही तुमच्या सोबत आहोत. जेव्हा तुम्ही स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतात तेव्हा कोणतीही समस्या तुम्हाला हरवू शकत नाही. तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक नकारात्मक विचाराला दूर सारून सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. भगवद्गीतेत सांगितलेले आहे, कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. म्हणूनच तुम्ही आपले कर्तव्य कर्म करत राहा, प्रयत्न करत राहा, बाकी सर्व आमच्यावर सोडा. आम्ही तुमच्यासाठी सर्वोत्तम मार्ग निवडणार आहोत.
वर्तमानात जगायला शिका, सकारात्मक विचार करा, ध्यान आणि नामस्मरणामध्ये वेळ घालवा, गरजूंना मदत करा. उद्याच्या दुःखासाठी आजचा आनंद गमावू नका. तुम्ही सक्षम आहात, सामर्थ्यवान आहात आणि आमच्या आशीर्वादाने नेहमी सुरक्षित आहात. बाळांनो, तुम्ही अनेकदा भावनिकता आणि चिंता यांच्या जाळ्यात अडकून राहता. भविष्याची भीती तुम्हाला घेरते आणि त्यामुळे तुम्ही वर्तमानातील शक्ती गमावून बसतात. त्यामुळे तुमच्या मनातील भय आणि तुमच्या भविष्यातील चिंता सोडून द्या. या क्षणात जगायला शिका. तुम्ही फक्त दूरदृष्टी ठेवा. दूरदृष्टी म्हणजे केवळ भविष्याचा विचार करणे नव्हे, तर तुमच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करणे. तुमचे ध्येय स्पष्ट असावे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याला सत्याची कास असावी. कारण माझ्या लेकरांनो, लक्षात ठेवा, सत्य हे शाश्वत आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने काम करता तेव्हा आम्ही तुमच्या सोबतच असतो. म्हणूनच आजपासून तुमच्या भविष्यातील चिंता सोडून द्या. दूरदृष्टीने काम करा आणि सत्याची कास धरा. तुम्हाला यश नक्की मिळेल. आम्ही नेहमीच तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्या अवतीभोवती अनेक लोक असतात. त्यापैकी काही खरे हितचिंतक असतात तर काही केवळ स्वार्थापोटी जवळ आलेले असतात. विशेषतः जे तुमच्या तोंडावर तुमची स्तुती करतात, चमचेगिरी करतात, त्यांच्यापासून चार हात दूर राहा. चमचेगिरी करणारे लोक हे अदृश्य शत्रू असतात. ते तुमच्या प्रगतीचा मार्ग बंद करतात. लक्षात ठेवा, जे तुमचे खरे हितचिंतक असतात ते तुमच्या वाईट परिस्थितीतही तुमच्या पाठीशी खंबीर उभे राहतात आणि चमचेगिरी करणारे लोक वाईट परिस्थितीमध्ये अदृश्य होतात. त्यामुळे तुमच्या जीवनातून अशा लोकांचा त्याग करा. हे लोक केवळ तुमची ऊर्जा शोषून घेतात आणि तुम्हाला चुकीच्या दिशेने नेतात. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या चिंतन आणि नामस्मरणामुळे तुमच्या अडचणी तात्काळ दूर होतील व तुम्हाला योग्य तो मार्ग निवडण्यास मदत मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी समोरील पांढऱ्या रंगाचे फूल हा दुसरा पर्याय निवडला असेल त्यांना स्वामी सांगतात, बाळांनो, आमचा हा संदेश तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असून तुमच्या आयुष्यात तो फार मोठा प्रभाव टाकणार आहे. बाळांनो, आम्हाला माहीत आहे तुम्ही आजपर्यंत खूप काही सहन केलेलं आहे, परंतु आता तुमच्यासाठी प्रगतीचे, यशाचे आणि चांगल्या आयुष्याचे नवीन दरवाजे उघडले जात आहेत. कारण आता या क्षणापासून तुम्ही आमच्या संरक्षणाखाली आहात. त्यामुळे कोणतीही चिंता, काळजी करू नका. आम्ही तुम्हाला घट्ट धरून ठेवलेले आहे. आम्हाला माहीत आहे की तुम्ही आजपर्यंत खूप प्रामाणिक प्रयत्न केलेले आहे. तुमच्याच लोकांनी तुम्हाला अनेकदा रडवलेले आहे, परंतु बाळा, आता रडण्याची वेळ त्यांची आहे. तुम्ही फक्त तुमचा योग्य मार्ग सोडू नका आणि आमच्यावरील विश्वास कधीही कमी होऊ देऊ नका.
आपल्या आयुष्यात अनेकदा अशा घटना घडतात ज्यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास होतो. हे त्रास बऱ्याचदा आपल्याच आसपासच्या लोकांशी होणाऱ्या वादविवादामुळे निर्माण होतात. शब्द हे तलवारीपेक्षा धारदार असतात आणि एकदा का ते बोलले गेले की त्यांना परत घेता येत नाही. त्यामुळे नाते तुटतात, मन दुखावतात आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपली शांती हरवते. आता तुम्ही म्हणाल की हे कसं शक्य आहे? वाद तर होणारच, पण माझ्या प्रिय बाळांनो, वाद टाळणं शक्य नसलं तरी त्यातून होणारा विध्वंस टाळणं नक्की शक्य आहे. यासाठी संयम बाळगा, शांत राहा, दुसऱ्यांचे ऐका, क्षमा करा आणि पुढे चालत राहा. आपल्या ऊर्जेचा योग्य वापर करा. आपली ऊर्जा वाद घालण्यात किंवा इतर वाईट गोष्टीत वाया घालण्याऐवजी ती चांगल्या कामांसाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी तसेच इतरांच्या भल्यासाठी वापरा. तुमच्या जीवनात शांतता नांदू द्या. भांडण, वादविवाद यापासून दूर राहून आपले जीवन सुखी आणि समृद्ध बनवा. त्यामुळे तुम्हाला आरोग्य, समाधान आणि आनंद प्राप्त होईल. कोणत्याही कामात घाई गडबड न करता प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका, कारण तुम्ही जे काही प्रयत्न कराल त्याला निश्चितपणे यश मिळणार आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला अवश्य मिळेल, यात शंका नाही. तुमच्या जीवनातील प्रत्येक जबाबदारी अत्यंत सावधगिरीने आणि एकाग्रतेने पार पाडा. प्रत्येक शुक्रवारी मुंग्यांना साखर खायला घालणे, पक्ष्यांना दाणे टाकणे हा एक छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. यामुळे तुमच्या मार्गातील आर्थिक तसेच इतर अडचणी दूर होण्यास मदत होईल. बाळांनो, तुमची श्रद्धा आणि तुमचा कर्मयोग तुम्हाला नेहमीच योग्य मार्गावर नेईल. आमच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरून जाईल. काळजी करू नका, आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत. दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळ जप करणे, स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय पठण करणे, ऐक्य मंत्र दररोज वाचणे, दर शनिवारी किंवा रोज कालभैरवाष्टकम स्तोत्राचे अकरा वेळा वाचन करणे, प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवर पाण्याचा अभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे, स्वामींच्या केंद्रात किंवा कोणत्याही मंदिरात साफसफाई करण्यासाठी आपला वेळ देणे, अशा सेवा आणि उपासना आपल्यासाठी फायदेशीर ठरतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास विसरू नका. सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.